श्री क्षेत्र वृद्धेश्वराच्या पावनभूमीत वसलेल्या घाटशिरस येथे ईश्वर मंदिराच्या भव्य प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने भव्य दिव्य श्रीरामकथा संपन्न झाली आहे. 7 दिवस श्रीरामकथेत श्रीरामाच्या जयघोषाने घाटशिरस नगरीला अक्षरशः अयोध्येचे स्वरूप प्राप्त झाले आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे भूषण रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या सुश्राव्य वाणीतून ही कथा संपन्न झाली असून या कथेतील शेवटच्या भागातील रामसेना आणि रावणसेना यांच्यातील घनघोर युद्ध पाहताना अनेकांच्या काळजाचा अक्षरशः ठोका चुकला.
रावण आपल्या राक्षसी सेनेला घेऊन आलेला आहे. वानर सेना आणि राक्षस सेना एकमेकांना भेटलेल्या आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. राक्षस सेना आणि वानर सेना एकमेकावर तुटून पडत आहे, एकमेकांना मागे लोटत आहे, एकमेकांना पाडीत आहे. जमिनीवर सेना पडत आहे. रावणाने बाण धरलेला आहे.
घाटशिरस येथील ईश्वर मंदिरासमोर सुरू असलेल्या या श्रीराम कथेसाठी पाथर्डी तालुक्यासह बीड जिल्ह्यातील आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातील भक्तांनी हजेरी लावल्याने गेल्या 7 दिवसापासून घाटशिरस या गावाला अक्षरशः यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. या कथेत सीताची भूमिका निभावणाऱ्या घाटशिरस येथील कुमारी अंकिता कर्डिले यांनी ही भूमिका निभावण्याची संधी मिळाल्याचा आनंद व्यक्त केला व आपल्या उत्कृष्ट भूमिकेचा परिचय करून दिला.
या गावामध्ये श्रीराम प्रभूंची कथा ही गेल्या 7 दिवसांपासून चालू आहे. हे 7 दिवस कसे गेले हेही समजलं नाही. एवढे घाटशिरस गाव या कथेमध्ये तल्लीन होऊन गेलेलं आहे. या कथेमध्ये खूप छान अशा स्वरूपात श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि सीतामय्या यांचे रोलही दाखवले जातात. यामध्ये सीतामाई आणि लक्ष्मण यासाठी मला रोल मिळालेला. खूप छान वाटलं आणि खूप आनंदही वाटला हा रोल करून. आणि ही कथा एक वेगळ्या स्वरूपात, म्हणजे महाराज खूप छान असं सांगत आहे, एक गावकरी लोकांना समजेल अशा भाषेत. आणि घाटशिरस गाव हे खूप छान एक अयोध्याचं स्वरूप मिळालं असं वाटतं या गावाला. ही कथा फक्त घाटशिरस गावामध्येच नाही किंवा आसपासच्या गावामध्येच नाही, तर जगभरात जावी यासाठी आपल्या जिंदगी न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.
माझ्या लग्नात 30 वर्ष झाले, तेव्हापासून मी कथा ऐकते, पण अशी कथा मी अजून ऐकली नव्हती. ही कथा आहे म्हणजे अशी झाली की आम्हाला असं वाटतं की ही अयोध्यात झालेली आहे. आम्ही अयोध्येत आहेत का घाटशिरसमध्ये आहे आम्हालाच कळत नाहीये. इतकी छान सुंदर कथा आम्ही कधीच ऐकली नव्हती.
या कथेसाठी झाकीचे प्रदर्शन बुधवंत महाराज यांनी केले, तर हरिभक्त परायण अनुजा कुदळे, हरिभक्त परायण गणेश महाराज पवार, सिंथसायझर ईश्वर महाराज देशमुख, तबलावादक ऋषीराज महाराज देशमुख, ऑक्टोपॅडवादक जयानंद महाराज आव्हाड, सरगम कुदळे यांनी उत्तम संगीत साथ दिल्याने घाटशिरस येथील श्रीरामकथा अधिकच बहारदार झाली. श्रीराम कथेतील रामाने रावणाचा वध करतानाचा प्रसंग पाहताना अनेकांनी आपला श्वास रोखून धरला होता.
धनुष्य कपाळाला लावलेला आहे. आपल्या शिराला धनुष्य लावून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि बाण धरलेला आहे, बाण सोडलेला आहे. तो बाण रावणाच्या नाभी कमळामध्ये पडलेला आहे आणि रावण पडलेला आहे.
रावणाच्या वधानंतर राम, लक्ष्मण, सीता यांचे वानर सेनेसह लंकेतून अयोध्येकडे आगमन झाले व अयोध्येत राज्याभिषेक होऊन राम गादीवर विराजमान झाले आणि अयोध्येत रामराज्याला सुरुवात झाली. या कथेचे उत्तम नियोजन घाटशिरसचे सरपंच तथा श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे यांच्या नेतृत्वाखाली घाटशिरस येथील ग्रामस्थांनी अतिशय उत्तम पद्धतीने केले.
अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीराम कथा महोत्सव अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये आज 7 दिवसाची कथारूपी सेवा या ठिकाणी परमपूज्य कुदळे महाराज यांची पार पडलेली आहे. या कथेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या जीवनामधील घडणाऱ्या सांसारिक घटना असतील आणि रामायणामधील घटना असतील याचे दाखले देत आपल्या सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये कथा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या कथेमध्ये या परिसरामधील घाटशिरस, करवाडी, शिरापूर, सातवड, सावरगाव, गंगादेवी या ठिकाणाहून मोठ्या संख्येने भाविक, महिला, तरुण बंधव उपस्थित राहिले आणि या कथेचा आनंद घेतला. या कथेच्या काळामध्ये घाटशिरस गावामध्ये प्रत्येक सुवासिनी असतील, महिला असतील, त्यांनी घरापुढे सडा रांगोळी टाकून आपल्या घाटशिरस नगरी अयोध्या नगरी आहे अशा प्रकारे सजवण्यात आली होती. या ठिकाणी सप्त्याचं नियोजन करणारे आमच्या कमिटीमधील सर्व सदस्य श्री अंबादास भीमसेन पाठक चेअरमन, श्री लक्ष्मण किसन पाठक चेअरमन, श्री नवनाथ यशवंत वाघमारे माजी सरपंच, त्यांना साथ देण्यासाठी या ठिकाणी आबासाहेब सूर्यभान पाठक, त्याप्रमाणे रमेश अंबादास पाठक, श्री रंगनाथ साहेबराव केकान, श्री भीमान्ना पालवे, कल्याण तुकाराम पाठक, श्री बाबासाहेब शंकर पालवे त्या यांनी खूप मोठं सहकार्य केलं. अतिशय कष्ट घेतले, रात्रंदिवस त्या ठिकाणी देऊन त्यांनी पहारा पार पाडला. त्याचप्रमाणे निलेश उत्तम केकान सर, प्राध्यापक राम पालवे सर यांनी खूप मोठं सहकार्य केलं. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने कथा खऱ्या अर्थाने पूर्णतच गेली.
रामाने रावणाचा वध केल्यानंतर ज्याप्रमाणे अयोध्येत रामराज्याला सुरुवात झाली, त्याचप्रमाणे घाटशिरस गावात भव्यदिव्य श्रीरामकथा संपन्न झाल्यानंतर रामराज्याला सुरुवात झाली आहे, यावर शिक्कामोर्तब करायला हरकत नाही. जिंदगी News नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
कथा विसर्जन होत है, सुनहु वीर हनुमान. कथा विसर्जन होत. आम्ही जातो, आम्ही जातो, आम्ही जातो आमच्या गावा.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.